नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, <coughs> सॉरी, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि संयुक्त पूर्वपरीक्षेसाठी आपण इथं तयारी करत आहोत. Ksagar पब्लिकेशनतर्फे हिस्ट्री, जिओग्राफी आणि करंट अफेअर्सचे आपले सेशन चालू आहेत. सोबतच पुस्तकांविषयी आपण इथे इन्फॉर्मेशन घेत आहोत. आजचं जे सेशन आहे, आजचं सेशन थोडंसं स्पेशल आहे. त्याच्या आधी थोडीशी आपण बॅचेसबद्दल इन्फॉर्मेशन घेऊया. आपल्या Ksagar अकॅडमीच्या Ksagar चॅनलवरती जे लेक्चर चालू आहेत त्याच्यासोबतच Ksagar Career Academy recorded batches चालू आहेत. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस आणि संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन मिळून जाईल. ठीक आहे, ओके. चला तर आजचं सेशन आहे की राज्यसेवा पूर्वपरीक्षेला चालू घडामोडी कशा प्रकारे विचारल्या जातात. जसं मी तुम्हाला बोलले होते की चालू घडामोडी प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा एक महत्त्वाचा पार्ट आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये विचारल्या जातात, पण त्याचं जे स्वरूप आहे ना प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला थोडंसं वेगळं दिसेल. सो राज्यसेवा पूर्व परीक्षेला नक्की प्रश्न कसे विचारले जातात ते आपण प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर घेऊनच इथं बघणार आहोत. त्याच्या आधी चालू घडामोडींसाठी तुम्ही Ksagar पब्लिकेशनचा स्मॉलेस्ट जनरल नॉलेज हे पुस्तक वापरू शकता. डेफिनेटली पुस्तकाचा तुम्हाला उपयोग होईल. तर लेटेस्ट जनरल नॉलेज व चालू घडामोडी पुस्तक तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की पंचवीस हजार प्रश्नांची तयारी तुमची इथून होते. विचार करा, करंट अफेअर्सचे पंचवीस हजार क्वेश्चन जर तुम्ही सोडवले तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. गट ब, गट क, इतर ज्या कुठल्या एक्झाम असतील सगळ्या एक्झामसाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, ऑफिशियल वेबसाईटवरती तर मिळेलच मिळेल, सोबतच अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इतर जे प्रमुख पुस्तक विक्रेते आहेत त्यांच्याकडे पण तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. इथं आपण घेत आहोत दोन हजार एकवीसचा पेपर. बघून घ्या, दोन हजार एकवीसचा पेपर आहे. दोन हजार एकवीसच्या पेपरमध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षा आयोगाने कशा प्रकारे चालू घडामोडी विचारलेत आणि आपण आता कशा प्रकारे प्रिपरेशन केली पाहिजे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. चला बघा, इथं आपण बघतोय फर्स्ट क्वेश्चन. एकच मिनिट मी झूम करते म्हणजे तुम्हाला दिसायला थोडंसं सोपं जाईल.
बघा, चला, पेपर आहे दोन हजार एकवीसचा. पहिला क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे दोन हजार एकोणीसच्या करंट अफेअर्स मधून. आता पहिलाच क्वेश्चन तुमचा इथं राहील की मॅडम मग आपण तर म्हणतो की एका वर्षाचे करंट अफेअर्स केले पाहिजेत, मग इथं तर दोन हजार एकोणीस मधून क्वेश्चन आला, बरोबर. लक्षात घ्या, दोन हजार एकोणीस म्हणजे एखादा क्वेश्चन येऊ शकतो, प्रत्येक वर्षीच तुम्हाला क्वेश्चन येतील असं नाही. पण आपण समजा दोन वर्षापासून प्रिपरेशन करत असाल, एका वर्षापासून प्रिपरेशन करत असाल तर तुमच्या वाचनामध्ये थोडंफार असतं, नाही असं नाही. फक्त परीक्षेला जाता जाता आपण एका वर्षाचे करंट अफेअर्स रिवाइज केले पाहिजेत. ओके, तर इथं क्वेश्चन होता दोन हजार एकोणीस मध्ये झटपट तिहेरी तलाकला फौजदारी गुन्हा ठरवणारा कायदा संमत झाला. म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जे वर्डिक्ट येतात की नाही, किंवा सुप्रीम कोर्टाचे जे डिसिजन झालेले असतात एका वर्षामध्ये, ते तुम्ही केले पाहिजेत. पहिला मुद्दा लिहून घ्या हवं तर, पूर्ण एका वर्षामध्ये. आता आपण करतोय एप्रिल दोन हजार तेवीस पासूनचे करंट अफेअर्स. ठीक आहे, एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस एप्रिलमध्ये आहे तुमची परीक्षा. तर इथपर्यंत जेवढे काही सुप्रीम कोर्टाचे वर्डिक्ट येतील ना, तर तेवढे सगळे तुम्हाला इथं करायचे आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, अ मध्ये एल जी बी टी समुदायाचं एक आपण आर्टिकल घेतलं होतं, त्या मुद्द्यावरती तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो आता रिसेंटच्या एक्झाम मध्ये. सो अशा प्रकारचा एखादा क्वेश्चन येतो, म्हणजे सेक्शन कोणता झाला तुमचा, सुप्रीम कोर्टाने दिलेले जे न्याय निवाडे आहेत त्याच्यामध्ये पण महत्वाचे, सगळेच नाहीत, महत्वाचे न्याय निवाडे. फॉर एक्झाम्पल आता हा महिलांविषयक होता, बरोबर, तिहेरी तलाक क्वेश्चन अपेक्षित होतं किंवा ही न्यूज फोकस मध्ये होती, त्याच्यामुळे याच्यावरती क्वेश्चन आला आणि तुमचे मार्क गेले असं होऊच शकणार नाही. लक्षात आलं? आता अशा क्वेश्चन मध्ये विचारतात काय बघा, कायदा संमत झाला तेव्हापासून म्हटलंय भारतामध्ये हा दिवस मुस्लिम महिला दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. ठीक आहे, किंवा साजरा केला जातो. म्हणजे जेव्हा कायदा संमत झाला, तो कायदा संमत झाल्यानंतर काय चेंजेस झाले त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारलाय. लक्षात आलं? तर अशा प्रकारे तुम्हाला जे मी एल जी बी टीचा मुद्दा सांगितला तिथं तुम्हाला काही आर्टिकल्स पण येत आहेत बघा, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला इंडियन पॉलिटीमध्ये पण क्वेश्चन येऊ शकतो किंवा करंट अफेअर्स मध्ये पण क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, ओके, तर हे लिहून घ्या. जेवढे सुप्रीम कोर्टाचे वर्डिक्ट आहे त्याच्यावरती आपल्याला एक क्वेश्चन बनू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आयोगाने काय विचारला होता बघा दोन हजार एकवीस ला, दोन हजार एकवीस ला आयोगाने क्वेश्चन विचारला होता बघा. तुमची एक्झाम झाली होती जानेवारीमध्ये, बरोबर.
जानेवारी दोन हजार बावीस ला एक्झाम झाली होती. हा जो पेपर आहे किती तारखेला झाला होता बघा, तुम्हाला विचारलेला आहे एक नोव्हेंबर. बघा डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे अ दोन महिने आधीचे सुद्धा करंट अफेअर्स विचारतात, हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. तुम्हाला इथे विचारलंय खालीलपैकी अमेरिकेतील कोणत्या राज्याने एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी कन्नड भाषा आणि राज्य उत्सव दिवस साजरा केला. ठीक आहे, ओके. आता हे इंटरनॅशनल लेवलचे करंट अफेअर्स आपल्याला विचारतात का? विचारतात. कसे विचारतात बघा, आपल्या भारतामध्ये भाषा जी आहे ना, भाषेला फार इम्पॉर्टन्स आहे, बरोबर. फॉर एक्झाम्पल आता आपण बघतोय मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये आहेत, मराठी भाषा बोलली पाहिजे, आली पाहिजे तुम्हाला. आता आपल्या भारताबद्दल आहे कन्नड भाषा आणि राज्य उत्सव, तर हे जे आहे आपल्या भाषेबद्दल इतर देशामध्ये काहीतरी महत्वाची गोष्ट घडते किंवा गौरवाची गोष्ट घडते तर तुम्हाला क्वेश्चन अपेक्षित आहे. सो इथं तुम्हाला क्वेश्चन विचारलाय की अमेरिकेमधील कोणत्या राज्यामध्ये, आणि असे क्वेश्चन ना दोन मार्काला विचारतात, पण जास्त काही लेंदी वगैरे नसतात, फॅक्च्युअल असतात. फक्त कन्नड भाषा आपल्या भारताशी रिलेटेड आहे आणि परदेशामध्ये हा महोत्सव साजरा होतोय म्हणून तुम्हाला क्वेश्चन विचारलाय. म्हणजे थोडक्यात काय, तर इतर देशामध्ये आपल्या भारताशी रिलेटेड जर कुठले महोत्सव होत असतील, कार्यक्रम होत असतील आणि ते जर महत्वाचे असतील तर तुम्हाला त्याच्यावरती क्वेश्चन बनतो. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी आपल्याला विचारल्या जातात. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन आयोगाने काय विचारलंय आपल्याला, चंदीगडची चमत्कारी आई, मिरॅकल मॉम फ्रॉम चंदीगड म्हणून कोणाला ओळखलं जातं? जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही की तुम्हाला व्यक्तिविशेषवरती क्वेश्चन होता, सॉरी क्वेश्चन येतात, तोच हा क्वेश्चन आहे व्यक्ती विशेष. या व्यक्ती करंट अफेअर्स मध्ये होत्या म्हणून तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन विचारलाय. नीरजा भानोत, सेफिया दुलीप सिंग, मन कौर आणि राणी सदा कौर. आता मी तुम्हाला क्वेश्चन विचारते, तुम्ही जर पेपर अनालिसिस करत असाल तर हा क्वेश्चन आयोगाने का विचारला आणि दोन हजार एकवीस मध्ये किंवा वीस मध्ये यांच्यापैकी जे आन्सर आहे, आता आन्सर मी तर सांगत नाही कारण करंट अफेअर्सचा आन्सर सांगून म्हणजे इतकं काही फायदा होत नाही आपल्याला, फक्त क्वेश्चन कसे फ्रेम होतात ते बघा. तर हा क्वेश्चन आयोगाने का विचारला, ही न्यूज होती का किंवा न्यूज मध्ये या पर्सन होत्या का म्हणून आयोगाने विचारला. पण हा क्वेश्चन कोणत्या कॅटेगरीमध्ये जातो, व्यक्तिविशेष. ओके, क्लिअर. चला तीन क्वेश्चन झाले, पुढचा क्वेश्चन आपण घेऊया. म्हणजे बघा थोडक्यात आपण इथं रिवाइज करूया. एक क्वेश्चन तुम्हाला इथे व्यक्तिविशेष वरती दिसला, एक क्वेश्चन तुम्हाला आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी आणि एक क्वेश्चन तुम्हाला सुप्रीम कोर्टाचे जे वर्डिक्ट आहे त्याच्यावरती दिसला. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा पुढचा क्वेश्चन आपण बघूया.
चला बघा, इथं तुम्हाला एकोणनव्वद नंबरचा क्वेश्चन दिसत आहे. क्वेश्चन काय विचारलाय बघा, नोबेल पुरस्कार, जसं आपण बोललो की पुरस्कारावरती क्वेश्चन विचारले जातात, तर दोन हजार एकवीस नोबेल शांतता पारितोषिक कायम आयोगाने नोबेल पीस प्राइज वरती क्वेश्चन विचारलेला आहे. पण जेवढे काही नोबेल प्राइज आहे तुम्ही लक्षात ठेवा. आता विद्यार्थी काय करतात माहिती का, नोबेल पुरस्काराची हिस्ट्री करत बसतात, ज्याच्यावरती आयोग कधीच क्वेश्चन विचारत नाही. ठीक आहे, पुढचा मुद्दा, फॉर एक्झाम्पल एखाद्या भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्रामधला पुरस्कार मिळालाय, तो पुरस्कार कशासाठी दिलाय, त्यांनी कुठले एक्सपेरिमेंट केलेत, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन वाचत बसतात, त्याच्यावरती क्वेश्चन येतच नाही. ज्या पर्सनला मिळालाय त्या पर्सन बद्दल तुम्हाला विचारलं जातं. तर इथं बघा, ज्यांना शांतता पुरस्कार विचारलाय मारिया रेसा, एक तर तुम्हाला या पर्सनचं नाव विचारलं जाईल, पण इथं तुम्हाला नाव न विचारता त्यांनी काय केलेलं आहे, या पर्सन बद्दल इन्फॉर्मेशन विचारली आहे की या मारिया रेसांनी रॅपलर नावाची डॅश डॅश स्थापन केली होती. काय केली होती, संगीत कंपनी होती, साहित्य संघटना होती, स्त्रीवादी संघटना होती का शोध पत्रिके ती डिजिटल माध्यम कंपनी होती. ठीक आहे, ओके. म्हणजे आपल्याला इथं काय लक्षात ठेवायचं बघा, हे नोबेल पीस प्राइज जे आहे ना, नोबेल पीस प्राइज ज्या पर्सनला मिळालं त्या पर्सनची कामगिरी कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, त्या कोणत्या देशातून बिलॉंग्स करतात, त्यांना कुठले पुरस्कार मिळालेले आहेत वगैरे वगैरे. पीस प्राइज बद्दल तर क्वेश्चन सोपे येतात, पण रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, गणिताचा नोबेल वगैरे, तर त्यांनी ज्या स्पेसिफिक प्रोजेक्टवरती काम केलंय त्या प्रोजेक्टचे मोठे मोठे लेख येतात, त्याची आपल्याला काहीच गरज नाहीये. कुठेपर्यंत आपल्याला जायचंय, त्यांचा देश कोणता, त्यांना कोणते पुरस्कार मिळालेत आणि पीस प्राइज मध्ये त्यांचं जे वर्क आहे ते स्पेसिफिक कशाशी रिलेटेड आहेत, त्यांनी कुठल्या कादंबऱ्या वगैरे लिहिलेल्या असतील तर त्याच्यावरती पण आयोगाचा क्वेश्चन येऊन जातो. ठीक आहे, ओके. चला तर पुरस्कारावरती एक क्वेश्चन फिक्स असतो, एक किंवा दोन म्हणा. आता दुसरा क्वेश्चन पण इथं आहेच बघा, तुम्हाला दाखवते मी. पुढचा क्वेश्चन बघा, नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला जसं मी म्हटलं होतं की इकॉनॉमिक्स मधून पण तुम्हाला थोडेसे क्वेश्चन विचारले जातात. एकच मिनिट थांबा. ओके बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा, एक्क्याण्णव नंबरचा क्वेश्चन. क्वेश्चन काय विचारलाय तुम्हाला, ओके बघा, क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. हा, काही क्वेश्चन वन लाईनर असतात, काही क्वेश्चन फोर लाईनर पण असतात. तर हा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे, संघ सरकारने जैन समुदायाचा देखील समावेश अल्पसंख्याकांच्या यादीमध्ये केला आहे, या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. बघा, अशा प्रकारे अल्पसंख्याकांविषयी काहीतरी न्यूज असेल, जैन समुदायाविषयी काहीतरी न्यूज असेल, म्हणून तुम्हाला आयोगाने हा क्वेश्चन विचारलाय. अल्पसंख्याकांबद्दल आपण इंडियन पॉलिटीमध्ये अभ्यासतो, बरोबर. आता क्वेश्चन कसा फ्रेम करतात बघा, तुम्हाला स्टॅटिक प्लस करंट अफेअर्सचे काही मुद्दे इथे विचारले जातात, जसं की सहा अल्पसंख्याक समुदाय आहेत किंवा साध्या बहुमताने घटना दुरुस्ती मंजूर केली जाते. आता हा मुद्दा स्टॅटिकचा झाला, बरोबर. इंडियन पॉलिटीमध्ये आपण हे अभ्यासतो, साधं बहुमत, विशेष बहुमत वगैरे वगैरे. म्हणजे सांगण्याचा हेतू काय की तुम्हाला असे क्वेश्चन फ्रेम करताना करंट अफेअर्सचेच मुद्दे विचारत नाहीत, त्याच्याशी रिलेटेड जर तुम्हाला आपल्या संविधानामध्ये काही तरतुदी असतील तर त्या तरतुदीविषयी एखादं सेंटेन्स तिथं दिसू शकतं. तिसरं सेंटेन्स तुम्हाला दिलंय, भारत सरकारच्या अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाची स्थापना दोन हजार नऊ. म्हणजे जी के ओल्ड स्टॅटिक डाटा म्हणतो की नाही आपण, की बाबा मंत्रालय आहे त्याची स्थापना कधी झालेली आहे, म्हणजे ही न्यूज कव्हर करताना ना हे सगळं दिलेलं असतं न्यूज मध्ये, लक्षात आलं? आणि हेच तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिसून येतं. आता ही न्यूज आहे, याच्यावरती वन लाईनर क्वेश्चन येईल का? नाही येणार, साधी सिंपल गोष्ट आहे, बरोबर. का नाही येणार? कारण तुमच्या सिलेबसमध्ये अल्पसंख्याक आयोग आहे, बरोबर. अल्पसंख्याक म्हणजे काय, अल्पसंख्याक समुदाय म्हणजे काय, किंवा किती अल्पसंख्याक समुदाय आहे, त्याचा क्रायटेरिया काय आहे, सगळं आपल्याला इंडियन पॉलिटीमध्ये शिकावं लागतं. म्हणून तुम्हाला हे करंट अफेअर्समध्ये अशा प्रकारचे क्वेश्चन दिसून येतात. Okay, clear. Next मुद्दा बघा, चला पुन्हा इथं तुम्हाला बुकर प्राइज वरती क्वेश्चन विचारलाय बघा. दोन हजार वीस बुकर पुरस्कार, नोबेल पुरस्कारावरती म्हणजे पुरस्कारावरती चार मार्काला क्वेश्चन विचारले आयोगाने, ठीक आहे. आता इथं तुम्हाला विचारलंय कोणत्या कादंबरीला मिळाला, लक्षात घ्या. डायरेक्ट तुम्हाला विचारलंय दोन हजार वीस चा बुकर पुरस्कार कोणत्या कादंबरीला मिळाला. पण तुम्हाला बुकर प्राइज वरती क्वेश्चन वन लाईनर पण येऊ शकतो आणि फोर लाईनर किंवा थ्री लाईनर पण येऊ शकतो. ज्या पर्सनला बुकर पुरस्कार मिळालाय त्या पर्सन बद्दल व्यक्तिविशेष म्हणून क्वेश्चन येऊ शकतो, ठीक आहे. म्हणजे तो पुरस्कार, तो क्वेश्चन तुम्ही पुरस्कार कॅटेगरीमध्ये टाका किंवा व्यक्तिविशेष मध्ये टाका, क्वेश्चन तुम्हाला दिसणार तिथं. चार मार्काला तुम्हाला क्वेश्चन मिळालेले आहे तिथं पुरस्कारावरती. नोबेल प्राइज करा, बुकर पुरस्कार करा, ऑस्कर करा, ज्ञानपीठ करा, कारण हे वारंवार रिपीट होणारे क्वेश्चन आहेत, याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन दिसून येणारच. नेक्स्ट बघा, नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे, एकच मिनिट मी झूम करते. चला त्र्याण्णव नंबरचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन काय विचारलाय बघा, पुन्हा तुम्हाला नोबेल पारितोषिकावरतीच क्वेश्चन आहे. म्हणजे सहा मार्काला आयोगाने दोन हजार एकवीस मध्ये फक्त पुरस्कारावरती क्वेश्चन विचारले सहा मार्काला, ठीक आहे. अँथ्रोपोसिन या संज्ञेचा नेहमी वापर करणारे आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली रसायनशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले ते पॉल जे क्रुटझन हे डॅश डॅशचे नागरिक होते, नेदरलँड, जर्मनी, फ्रान्स आणि पोलंड. तर क्वेश्चन तुम्हाला पुन्हा इथं रसायनशास्त्राच्या नोबेलवरती दिसून येतो. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा क्वेश्चन आहे, तो क्वेश्चन तुम्हाला संयुक्त राष्ट्रसंघांनी, एकच मिनिट थांबा, संयुक्त राष्ट्रांशी संबंधित संस्थेने चालवलेले ब्ल्यू हार्ट अभियान कशाशी संबंधित आहे हे विचारलेलं आहे. संयुक्त राष्ट्राविषयी एखादं अभियान वगैरे असेल न्यूजमध्ये तर ते तुम्हाला कव्हर करावं लागेल. त्यातल्या त्यात महिलांविषयी जर अभियान असतील तर तेही आपल्याला कव्हर करावे लागतात. म्हणजे इंटरनॅशनल न्यूजमधून तुम्हाला हा क्वेश्चन इथं बनतो. ठीक आहे, ओके. चला पंच्याण्णव नंबरचा क्वेश्चन बघा, ऑस्कर प्राइज वरती क्वेश्चन आहे. एकच मिनिट थांबा, चला जस्ट एक मिनिट थांबा. चला बघा नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. पंच्याण्णव नंबरचा क्वेश्चन तुम्हाला विचारलाय, प्रमुख भूमिकेतील अभिनेत्याचे दोन हजार एकवीस चे ऑस्कर पारितोषिक. आता ऑस्करची लिस्ट असते, प्रमुख अभिनेता अभिनेत्री, त्याच्यानंतर सह अभिनेता अभिनेत्री, रंगभूषा वेशभूषा, म्युझिक असेल, सॉन्ग असेल, पण जास्तीत जास्त क्वेश्चन अभिनेता अभिनेत्री याच्यावरती विचारले जातात. पण जर पेपर डिफिकल्ट लेवलचा फ्रेम झाला तर तुम्हाला जोड्या लावाचा क्वेश्चन असतो. ऑस्कर जोड्या लावा, प्रिव्हियस पण ऑस्कर मिळालेले असतात ना, ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात. हा झाला मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन. पण झाला क्वेश्चन ऑस्कर वरतीच, म्हणजे दोन हजार एकवीस ची न्यूज तुम्ही वाचताना जे जुने ऑस्कर आहेत, वीसचा कुणाला मिळाला, एकोणीसचा कुणाला मिळाला, अठराचा कुणाला मिळाला, अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर अ गट आणि ब गट इथे देतील तुम्हाला वीस, एकवीस, अठरा आणि इकडे अभिनेत्याची नावं, तर तोही क्वेश्चन इथं फ्रेम होऊ शकतो, पण तो डिफिकल्ट लेवलमध्ये जातो. ठीक आहे, ओके. तर हा झाला तुमचा चौथा क्वेश्चन, म्हणजे जवळजवळ आठ मार्काला तुम्हाला पुरस्कारावरती क्वेश्चन विचारले. वांग यापिंग या अलीकडे अंतराळात चालून आलेल्या अंतराळवीर. बघा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, इस्रोच्या न्यूज, डीआरडीओच्या न्यूज आणि जगामध्ये आपल्या ज्यांच्याकडे स्पेस एजन्सीज आहेत त्यांच्या न्यूज तुम्हाला विचारल्या जातात. पण फॉर एक्झाम्पल बघा, इतर देशांनी जर एखादं मिशन लॉन्च केलं असेल तर त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जात नाहीत, पण महिलांशी रिलेटेड जर कामगिरी असेल तर क्वेश्चन विचारलं जातं. इथं तुम्हाला या स्त्री आहेत यांनी कोणत्या देशाच्या नागरिक आहेत ते विचारले. ठीक आहे, अंतराळात चालून आलेल्या अंतराळवीर कोणत्या देशाच्या नागरिक आहेत, म्हणजे महिलांवरती क्वेश्चन विचारले जातात, बरोबर. जरी या आपल्या देशाच्या नसल्या तरी सुद्धा यांच्यावरती क्वेश्चन विचारलेला आहे. इस्रो, डीआरडीओ आणि स्पेसशी रिलेटेड ज्या घटना आहेत त्याच्यावरती एक क्वेश्चन शंभर टक्के असतो म्हणजे असतोच. आता आपल्याला काय करायचं, एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार तेवीस इस्रोचे जेवढे पण मिशन झालेले आहेत सगळे करायचे आहेत, डीआरडीओचे पण करायचे आहेत आणि जगामध्ये जर महिलांनी कुठली कामगिरी केली असेल तर तीही आपल्याला कंप्लीट करायची आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे लडाख केंद्रशासित प्रदेशाबद्दल. ठीक आहे, दोन हजार एकोणीस लडाख केंद्रशासित प्रदेश बनले. डेट तुम्हाला इथं चेक करायची आहे. काय विचारतात बघा डेट. ठीक आहे, कोणत्या दोन जिल्ह्यांचा अंतर्भाव झाला, फॅक्च्युअल डाटा आहे, लेह आणि कारगिल, बरोबर आहे का? आणि हे झाला तुमचा करंटचा मुद्दा की सध्याचे नायब राज्यपाल कोण आहेत लडाखचे. लक्षात आलं? म्हणजे तुम्हाला करंट प्लस स्टॅटिक विचारलं इथं, किंवा करंटच म्हणा, दोन हजार एकोणीसचा पण मुद्दा एखादा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे क्वेश्चन बनतात. काही पॉलिटिकल गोष्टींवरती क्वेश्चन, म्हणजे अशा प्रकारे जर एखादी विधान परिषद बनत असेल किंवा केंद्रशासित प्रदेशाशी रिलेटेड न्यूज होती, अशा प्रकारचे क्वेश्चन आयोगाकडून विचारले जातात. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट आपण बघूया पुढचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन काय विचारलेला आहे बघा आपल्याला. बघा हाही क्वेश्चन करंट मधूनच आहे. तुम्हाला मुंबई महानगर परिक्षेत्रामधल्या महानगरपालिका विचारलेल्या आहेत. वन लाईनर आहे पण फॅक्च्युअल आहे. असा क्वेश्चन तुम्ही बघू शकता एक्झाम मध्ये. त्याच्यानंतर बघा पुन्हा पुढचा क्वेश्चन आहे ज्ञानपीठ पुरस्कारावरती. ठीक आहे, जवळजवळ दहा मार्काचे क्वेश्चन पुरस्कारावरती आहे, दहा मार्क. ओके, पण असं नाही की चोवीस ला दहा मार्काचे क्वेश्चन पुरस्कारावरतीच येतील. क्रीडा क्षेत्रावरती आतापर्यंत आपण एकही क्वेश्चन बघितला नाही, तर तुम्हाला चोवीस मध्ये क्रीडा क्षेत्रावरती जास्त क्वेश्चन येऊ शकतात. तिथे ज्ञानपीठ पुरस्कार डॅश डॅश पुरस्कृत केला, म्हणजे पर्सन बद्दल तर नाही विचारलं, कोण देतं याच्याबद्दल विचारलेलं आहे. ठीक आहे, ओके. साधा सिंपल क्वेश्चन होता, जास्त अवघड नव्हता. पण ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त दोन हजार बावीस सॉरी तेवीस मध्ये कोणाला मिळाला त्या पर्सन बद्दल पण इन्फॉर्मेशन तुम्हाला चोवीसच्या पेपरमध्ये विचारली जाऊ शकते. तर अशा प्रकारचे हे क्वेश्चन होते राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार एकवीस ला विचारलेले. याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल क्रीडा क्षेत्रावरती एकही क्वेश्चन नव्हता, बरोबर. हा झाला एकवीसचा पेपर. बावीसचा पेपर पण आपण घेऊया. एकवीसचा पेपर आणि बावीसचा पेपर तुम्ही चेक करा की काय बदल आहे. बावीसचा आणि तेवीसचा पेपर तुम्ही बघा आणि मग चोवीसला काय येऊ शकतं हे तुम्ही थोडंसं गेस करू शकता. पण लेक्चर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगत चला, लाईक करत चला, शेअर करत चला. जास्त वेळ लागत नाही लाईक करायला. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.